हिंदी सक्ती विरोधात आता 6 जुलैला मोर्चा निघणार आहे. गिरगाव चौपाटीवरून मराठीसाठी हा मोर्चा निघणार असल्याचं Raj Thackeray सांगितलंय. सर्व पक्षांना या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं Raj Thackeray यांनी आवाहन केलंय. या मोर्चामध्ये कोणताही झेंडा असणार नाही, मराठी हा एकच अजेंडा या मोर्चाचा असणार आहे आणि सर्वांचा हिंदी सक्तीला विरोध आहे. मात्र मोर्चाला आता कोण येणार आणि कोण येणार नाही हेही बघायचं असल्याचं Raj Thackeray यांनी म्हटलंय. ते Raj Thackeray काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरेंना सुद्धा त्यांनी आमंत्रण देणार असल्याचं सांगितलं. तेव्हा कुठल्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र हा मोठा आहे आणि Raj Thackeray यांच्या आता या हाकेला uddhav thackeray साथ देतात का हे पाहायचंय, कारण 6 जुलैला हा महत्त्वाचा आणि मोठा मोर्चा निघणार आहे. मुंबईमध्ये मराठी भाषेसाठी हा मोर्चा निघणार आहे. हिंदी सक्तीला Raj Thackeray यांनी तीव्र विरोध केला आहे, पहिल्यापासून त्यांनी कडाडून विरोध केलेला आहे आणि आज पुन्हा एकदा त्यांनी त्यांची भूमिका ठाम सांगितलेली आहे.
चौपाटीवर मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्या संपूर्ण मोर्चामध्ये सर्व पक्षांना आवाहन करतोय की येत्या 6 जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्या संपूर्ण मोर्चामध्ये कुठेही कोणताही झेंडा नसेल, तो संपूर्ण मोर्चा हा मराठी माणसाचा असेल. त्या मोर्चाचं नेतृत्व मराठी माणूस करेल. आम्ही जे शिक्षणतज्ञ आणि जे इतर भाषातज्ञ आणि इतर जे साहित्यिक आणि इतर जे लोक आहेत यांच्याशी देखील आम्ही बोलणार आहोत. माझं पत्र त्यांना जाणार आहे. सर्वांना त्या मोर्चाला आम्ही तिथे बोलवणार आहोत. सर्व पालकांना आम्ही आमंत्रण देत आहोत, सर्व विद्यार्थ्यांना आम्ही आमंत्रण देत आहोत. सरकारला एकदा कळू देत की महाराष्ट्राच्या मनात काय आहे ते. इथे कोणताही झेंडा नसेल, फक्त मराठी हा एक अजेंडा असेल आणि त्या अजेंड्यासाठी म्हणून सर्वांनी महाराष्ट्रातल्या तमाम मराठी बांधवांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं आणि सरकारला दाखवावं, सांगावं. सर्वजण विरोध दर्शवत आहेत आणि अशा वेळेला मला हेही बघायचं आहे की कोण कोण त्या मोर्चामध्ये सामील होत आहेत, इतर राजकीय पक्षांच्या व्यतिरिक्त इतर कोण कोण सामील होत आहेत आणि कोण येणार नाहीत हेही मला बघायचं आहे. म्हणजे नुसते तोंड देखले, बाकीचे नुसते बोलत असतात. मला असं वाटतं ही अत्यंत महत्त्वाची लढाई आहे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं, मराठी माणसाच्या दृष्टिकोनातनं ही खूप महत्त्वाची लढाई आहे.
Zee 24 Taas.